आपण पाहत आहात M S city Katta news.
Malkapur शहरात गेल्या महिन्याभरापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. मलकापूर शहर वंचितच्या रणरागिण्या महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कार्यालयात धडकल्या. गेल्या महिन्याभरापासून चालू असलेल्या महावितरणाच्या विजेच्या त्रासाला कंटाळून आज मलकापूर शहर वंचित बहुजन आघाडीच्या रणरागिण्या तालुका अध्यक्ष अजय सावळे यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कार्यालय येथे जाऊन कार्यकारी अभियंता तायडे यांना घेराव करण्यात आला आणि आंबेडकर नगर वल्ली चौक येथील सूर्यमुखी डीपी येत्या पंधरा दिवसात दोनशे केवीची करून द्या, अन्यथा कार्यालयात स्वयंपाक आंदोलन केल्या जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी मलकापूर शहरातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.